ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण लोकसभा मतदारसंघात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी धावता आढावा घेतलाय. या लोकसभेतील डोंबिवली शहरातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याकडून त्यांनी मतदानाचा आढावा घेतला. शिवाय मतदान केंद्रांवर ठिकठिकाणी जाऊन मतदानाची व्यवस्था पुरेशी आहे का, मतदारांना काही त्रास होतोय का, या संबंधीचा सगळा आढावा मुख्यमंत्र्यांकडून घेतला जातोय. त्याचबरोबर उल्हासनगर शहरात देखील आमदार कुमार आयलानी यांच्या कार्यालयाला भेट आढावा घेतला. कल्याण लोकसभेत दुपारी 3 वाजल्यापर्यंत 32% मतदान झालंय. या लोकसभेतून मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे हे तिसऱ्यांदा निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे मुख्यमंत्र्यांचं या लोकसभेवर विशेष लक्ष आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.